तर बघू शकताय, मस्त चमचमीत अशी मोकळी सुटसुटीत चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. कमी वेळेत झटपट अशी तयार होते आणि खायला तर एक नंबर अशी लागते. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात सोप्या पद्धतीने ही चिकन बिर्याणी मी बनवलेली आहे. तर तुम्हाला जर आवडली तर नक्की एकदा करून बघा. चिकन बिर्याणी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी तांदूळ भिजत घालणार आहे. तर 2 वाटी फुल भरून लांब दाण्याचा बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. वजनी मोजलं तर पाव किलो तांदूळ होतील इतपत हे तांदूळ आहेत. तांदूळ आता 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. बिर्याणी करताना पिवळसर रंगावरचा तांदूळ घ्यायचा, म्हणजे तो जुना असतो आणि जुन्या तांदळाचा भात मस्त मोकळा सुटसुटीत असा होतो. तर तांदूळ मी आता धुवून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ भिजत ठेवू. तांदूळ भिजतो तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी चिकन चांगलं शिजवून घेऊ. त्यासाठी कुकरमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्रीचं पान, अर्धा चमचा जिरं, 2 हिरवी वेलची, 2 लवंग, अर्धा चक्री फूल आणि दालचिनीचा तुकडा घालू. जे खडे मसाले घरामध्ये उपलब्ध आहेत ते तुम्ही घालू शकता. खडे मसाले आता थोडे तेलामध्ये परतून घेऊ. जास्त परतायची गरज नाही, नाहीतर करपतात. आता खडे मसाले थोडे परतून झाल्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे घालू, उभे पातळ असे चिरलेले, आणि कांदा चांगला सोनेरी लालसर रंगावरती परतून घेऊ. कांदा तेलामध्ये मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या घालू, अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या. हिरवी मिरची तिखट आहे त्यामुळे 2 घातलेल्या आहेत. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत चांगली परतून घेऊ. आलं लसूणचा कच्चा वास जाई तोपर्यंत मी परतून घेतलेले आहे आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालू, उभा चिरलेला, आणि टोमॅटो थोडासा मऊसर असा परतून घेऊ. तर कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मी थोडा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालू. 1 चमचा मी घरगुती लाल तिखट घातलेला आहे. 1.5 चमचा बिर्याणी मसाला घालू. तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. 1 चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ घालू. त्याचबरोबर 2 चमचे मी जे पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने फुल भरून दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट घेऊ नका. दही घातल्यामुळे चिकन चांगलं मऊसर असं शिजतं आणि बिर्याणीसुद्धा चवीला मस्त अशी लागते. आता गॅस बारीक करून मसाले आणि दही चांगलं परतून घेऊ, म्हणजे दही फाटत नाही. तेल सुटेपर्यंत मसाले चांगले परतून घ्यायचे.
तर बारीक गॅस करून मसाले मी चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये स्वच्छ धुतलेलं असं चिकन घालू. तर पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त मी चिकन घेतलेलं आहे, म्हणजे साधारण 300 ग्रॅम चिकन असेल. तुम्ही पाव किलो तांदळासाठी पाव किलो चिकनसुद्धा वापरू शकता. आता 4 ते 5 मिनिटासाठी हे चिकन आपण मसाल्यासोबत चांगलं परतून घेऊ, म्हणजे चिकनसुद्धा तेलामध्ये चांगलं परतलं जातं मसाल्यांसोबत आणि कच्चा वाससुद्धा लागत नाही चिकनचा बिर्याणीला. तर चिकन चांगलं मी परतून घेतलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. आता मी चिकन शिजवून घेणार आहे थोडं, त्यासाठी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालू नका, चिकन शिजण्यापुरतंच थोडं पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनटं हे चिकन थोडंसं शिजवून घेऊ. कारण सुरुवातीला चिकन थोडं शिजवून घेतल्यामुळे तांदळासोबत सुद्धा ते पटकन असं शिजलं जातं. तर 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. पूर्ण कुकर थंड झाल्यावरती झाकण उघडू. तर आता कुकरचं आपण झाकण उघडू. तर बघू शकताय चिकन मी चांगलं थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी आहे चिकनमध्ये, जर पाणी कमी टाकलं तर चिकन कुकरला लागू शकतं, त्यामुळं अर्धी वाटी पाणी घालायचं. आता मी गॅस चालू केलेला आहे. चिकनमधलं थोडंसं पाणी आटवून घेऊ, म्हणजे तांदूळ घातल्यानंतर तांदळाच्या प्रमाणे पाणी घातलं की मस्त मोकळी सुटसुटीत अशी बिर्याणी तयार होते. थोड्या वेळानंतर बघू शकताय चिकनमधलं पाणी मी थोडं आटवून घेतलेलं आहे. मसाला आहे तो घट्टसर असं झालेला आहे. यामध्ये आता गरम पाणी घालू. तर 2 वाटी मी तांदूळ घेतलेले, त्यासाठी 3 वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. म्हणजे एका वाटीसाठी 1.5 वाटी गरम पाणी आणि 2 वाटी तांदळासाठी 3 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. अशा पद्धतीने उकळीमध्ये जर तांदूळ घातला तर मस्त मोकळी सुटसुटीत बिर्याणी होते. पाणी घातलेलं आहे त्यामुळे चवीनुसार थोडं अजून मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर अंदाज समजत नसेल तर पाण्याची चव बघून चवीनुसार मीठ घालू शकता. आता कुकरचं आपण झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. तर कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि मस्त चमचमीत अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तर मस्त मोकळी सुटसुटीत अशी ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर अजून मोकळी सुटसुटीत अशी होते आणि खायला तर एक नंबर अशी लागते. तुम्हाला जर ही साधी सोपी चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.